सेवालाल, जय वसंतराव नाईक, जय रामराव बापू. आज विजयादशमी, से गोर बंजारा समाजाने हार्दिक शुभेच्छा. आपण देखरेचा महाराष्ट्र माई एस टी आरक्षणे सारू प्रत्येक जिल्हा रे माई लढा लढरेचा, मोर्चा काढरेचा. ठाणार तारीख तर मालमज वेगीच चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दन शनिवार जिल्हाधिकारी कार्यालय आपणे सेवेने जमावेर. ठाणा जिल्हा आणि मुंबई शहरे माहीत मसे गोरमाटी पुनश्च विनंती करू की दन कमीच, वेळ कमीच आणि આપણે लाखो संख्या में उपस्थित रहितो. से वेताणी आज आणि सवार आज दसराच. हे दसरा दन मग खरोखर आज घाटकोपर चांदिवली नाहीचू आणि आपण हुबेचा लार देखरेचा परिसर संत सेवालाल महाराज मंदिर आणि जगदंबा माता मंदिर, हे मंदिरे में पवित्र स्थळे उभरतानी परबाती परबाती मग आज मार म्हणजे भावना व्यक्त करू. आज दुर्गा देवीन पूजाचा आपण, आज जगदंबा देवीन पूजाचा, काली मातान पूजन पूजरेचा का पूजरेचा की असत्य सत्य पर विजय हो. आजेर दन म्हणजे वो दुर्गा देवी असे असे राक्षसन खतम केली, म्हणजेच खोटे पर सत्य रो विजय वेरो दन म्हणजे विजयादशमी. आणि आपण से सनेन आजेर आपले समाजामध्ये सनेन महत्व करताना मग केरूचू भियावी सोयर वेळ छे नी जागेर वेळ छे. सत्तर वर्ष वेगे सोगे जन खूप वेळ वेगी, आप जागणू लागे. पुरे महाराष्ट्र में जिल्हा जिल्हा तांडे तांडे लोक जागे, आपण मुंबई कना जागे. करताना मग पुनश्च ये देवी कना आशीर्वाद मागे नाही आणि संत सेवालाल महाराज मग आशीर्वाद लिहितो छु आणि તમાર सर्व आशीर्वाद मागतो छु की पावणे तीनशे वर्ष अंगाडी क्रांती करे वाळो क्रांतिकारक सेवालाल महाराज गोरमाटीन जनाच संकेत देना तो की मार गुरु रो राजा आहे करताना कनाय राज कोई ती आय वाळो छेने सेवेने एकत्र आणू लाग्यो आणि एकत्र आया तो राज जरूर आहे. ही वेळ अवघीच भेव. चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दन शनिवार परभाती दस वाजता तमाम गोर बंजारा भाईंना विनंती करू છું की आपण सेवेनं जमेर छ आणि ते शासनेन वताळा देत की हमार गोरमाटी समाज कतरा लेतो. आपण संविधानिक मार्गे आपण लढा जो लढरेचा, बिलकुल ये लढामाई पूर्ण ठाणा शहर आणि मुंबई शहर से गोरमाटी मारियाडी भेन नायक कारभारी आसाबी नसाबी कर्मचारी अधिकारी से समाजसेवक उद्योगपती से उपस्थित रहणो आणि ये चार तारीखेर एस टी आरक्षण मोर्चाना सेवताने उपस्थित आणि यशस्वी करणो. जय सेवालाल, जय सेवालाल.